मराठी सिनेमासृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. सिनेमासृष्टी, मालिका विश्व गाजवणारी ज्येष्ठ अभिनेत्री यांचं दुःखद निधन झालेलं आहे. ती नेमकी अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. मराठी सिनेमा विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री प्रेमा साखरदांडे यांचे निधन झाले आहे. अनेक नाटक, मराठी मालिका, मराठी चित्रपट व हिंदी चित्रपटामध्ये काम करणाऱ्या प्रेमा साखरदांडे यांची प्राणज्योत मावळलेली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री प्रेमा साखरदांडे यांचे निधन झाले. त्या 93व्या वर्षाच्या होत्या. प्रेमाताई नावाने मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीत ओळखल्या जाणाऱ्या प्रेमा साखरदांडे या मास्टर्स व्हॉईस नावाचे ध्वनिमुद्रिका तयार करणाऱ्या वसंतराव कामेकर यांच्या कन्या होत्या. त्यांच्या बहिणी ज्योत्स्ना कायेकर, सुलभा देशपांडे आणि आशा दंडवते यांनी अभिनय क्षेत्रात मोठी कामगिरी केलेली आहे. प्रेमा साखरदांडे या मुंबईच्या शारदा सदनमधून मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाल्या. त्यांनी Special Service, The Impossible Matter, Savitri Bano, Manan, माझे मन तुझे झाले, बेट, फुल थ्री धमाल अशा अनेक हिंदी चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. प्रपंच या मालिकेतही त्यांनी काम केलं होते. रंगभूमी आणि जाहिरातीतही त्या लोकप्रिय होत्या. त्यांची कन्या शमा साखरदांडे यांनी नाटकात काम केलेलं आहे. तर आपल्या चॅनलच्या वतीने प्रेमा साखरदांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.